साहेब नमस्कार. तुम तुमचा परिचय कसा?
नमस्कार. माझं नाव साताबा पिलाई चौगले, भडगाव, राहणार भडगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हां हां बरं. तर आपण केरन ओरिकॅन तुम्हाला दिल्यापासनं तुम्ही आळवणी आणि किती फवारणी घेतल्या?
दोन फवारण्या, दोन आळवण्या.
आळवणी घेतल्या.
हो.
तर किती गुंठ राणे?
हे
सव्वीस.
सव्वीस गुंठे.
सव्वीस गुंठ रान.
हां, आता तुमच्या हातात ती कारखान्याची पावती आहे.
हो.
कुठला कारखाना?
दालमिया कारखाना.
दालमिया कारखाना. ते सव्वीस गुंठ्यात तुम्हाला ऊस किती गेला साहेब?
त्रेपन्न टन.
आणि हे जात कुठली आहे ऊसाची?
ही शहाऐंशी झिरो अडतीस.
शहाऐंशी झिरो अडतीस.
हो.
तर तुम्हाला सव्वीस गुंठ्यात तुम्ही किती किती म्हणला ऊस गेला?
त्रेपन्न टन.
त्रेपन्न टन. तर केरन ओरिगॅन जे प्रोडक्ट जे आहे तुम्ही वापरून समाधानी आहे काय?
हां, समाधान आहे.
समाधान आहे.
हो.
तर इथनं पाठीमागं तुमचा इथे ऊस किती जायचा साहेब?
तीस टन लय झाला.
तीस टन लय झाला. आता तुम्ही काय म्हणताय स किती गुंठ रान?
सव्वीस.
सव्वीस गुंठ.
सव्वीस गुंठ्या. सव्वीस गुंठ्यात किती गेला ऊस?
त्रेपन्न टन.
त्रेपन्न टन ऊस गेला. पावत्या जरा दाखवा साहेब.
काय बघा.
दालमिया कारखाना तुम्ही बघू शकताय आणि व्हिडिओमध्ये आहेत चौगुले मामा भडगावचे आणि हे शेतकरी आहेत आणि ह्यांना सहकार्य मार्गदर्शन जे केलं आहे तर आपले मामा आहेत ते चौगुले मामा आहेत.
हो हो हो.
आणि कुठले भडगावचे हे चौगुले मामा साताबा चौगुले यांचं आम्ही नाव घेतो का तर तुम्हाला कळा पाहिजे कोण व्यक्ती आहे ती, चौगुले कोण आहेत आणि ऊसाचा असा आहे. आणि साहेब तुम्ही फुटवे जरा मेजून दाखवा. मेजा साहेब.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आहेत बघा. चोवीस.
चोवीस पंचवीस आहेत.
हो.
ओके. केरन कंपनीला तुम्ही हे केरन कंपनीला तुम्ही मुलाखत दिली, केरन कंपनीकडे तुमचा आभार आहे साहेब.
हां, ओके, नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.